बक्की चांगली फुगली. मुंग्या किती आहेत इधर रे? लय लाड झालं तुमचं, लय लाड झालं शेळ्यांना तुमचं. बांधाच्या कडाला येऊ नका, तिकडंच चरा. सोन्या, ए सोन्या, छके छक्की कुठे गेली? छक्की रे रे रे, चला तिकडे कुठं? छके चल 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 चाल ग छके, छके चाल रे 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 छके चल, छके चाल, छके चाल चल चल छके. एक टणटण्या किती खातात शेळ्या. टणटण्या लय आवडते का शेळ्यांना तुम्हाला? छके छके टणटणी टणटणी टणटणीला पाय किती भारी फुलं आले. काय करू, खाली आणू? हा, बाजरी जातात, बाजरी काय खायला. छाक. ए, नवीन माणूस पाहिलं का? तुमचं नालायकच काम आहे. शेळ्यांनो, छके तुझा तर लय टणटणी. ए छके छके ए छके छके.
हे मुरमाटीचं झाड आहे का रे हे? मुरमाट्या काला म्हणतात मुरमाट्या. यालाच मुरमाट्या येतात. मोठे झाले. बोरीच्या काट्या भरल्या ना मला पोटरीमध्ये.